Hello everyone, Valentine day स्पेशलचा programme झाला होता जानेवारीमध्ये. तर त्याच्यामध्ये आम्ही गाणं सादर केलं होतं, समय तू धीरे धीरे चल. फिल्म आहे कर्म, इन 1977ची फिल्म आहे. Music आहे RD. Burman यांचं, Lyrics आहेत इंद्रजीत यांचे आणि Music हां RD. Burman. Singers आहेत आशा भोसले आणि किशोर कुमार आणि ॲक्टर्स ॲक्ट्रेसेस आहेत राजेश खन्ना, विद्या सिन्हा आणि शबाना आझमी. तर गाण्याचे बोल आहेत समय तू धीरे धीरे चल. खूप सुंदर गाणं आहे. ही मूवी पण ॲक्च्युली खूप छान आहे. कसं वाटतंय ते बघा, ऐका आणि सांगा. मध्ये गायलं आहे मी आणि चंद्रशेखर कर्वे.
हॅलो. समय तू धीरे धीरे चल, समय तू धीरे धीरे चल, सारी दुनिया छोड़ के पीछे आगे जाऊं निकल, मैं तो आगे जाऊं निकल, पल पल हो पल पल, समय तू धीरे धीरे चल, समय तू धीरे धीरे चल, सारी दुनिया छोड़ के पीछे आगे जाऊं निकल, मैं तो आगे जाऊं निकल, पल पल हो पल पल, समय तू धीरे धीरे चल, समय तू धीरे धीरे चल. ये रुत और ये प्यारा समा, सारा जीवन ठहरे यहाँ, प्यार की राहों में खोई रहूं, तेरी बाहों में सोई रहूं, आज का दिन मेरी मुट्ठी में है, इसने देखा कल, पर किसने देखा कल। पल पल हो पल पल, समय तू धीरे धीरे चल, समय तू धीरे धीरे चल। रुक जाए घड़ियाँ, रुक जाए छिन, रात की जुल्फों में बंध जाए दिन। ना मैं रहूं ना तुम, एक दूजे में खो जाए गुम। बन के शमा परवाना दोनों प्यार में जाए जल, हम तो प्यार में जाए जल। पल पल हो पल पल।
समय तू धीरे धीरे चल, समय तू धीरे धीरे चल। सारी दुनिया छोड़ के पीछे आगे जाऊं निकल, मैं तो आगे जाऊं निकल। पल पल हो पल पल, समय तू धीरे धीरे चल, समय तू धीरे धीरे चल। छोटा सा हो अपना घर, ना कुछ फिक्रे ना कोई डर, हरदम ऐसा वक्त रहे, आँखों से ना आंसू बहे। धरती पर्वत हिल सकते हैं, अपनी प्रीत अटल, रखो अपनी प्रीत अटल। पल पल हो पल पल, समय तू धीरे धीरे चल, समय तू धीरे धीरे चल। सारी दुनिया छोड़ के पीछे आगे जाए निकल, हम तो आगे जाए निकल. पल पल हो पल पल, समय तू धीरे धीरे चल, समय तू धीरे धीरे चल. Thank you.
समय तो धीरे धीरे चलना चाहिए, लेकिन.
प्रोग्राममध्ये शुभदा आणि चंद्रशेखर कर्वे यांनी गायलं आहे. कसं वाटलं आहे ते सांगा, अभिप्राय द्या. धन्यवाद.